ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता आहे आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याची जी काही तारीख आहे ती फिक्स करण्यात आलेली आहे. काय महत्त्वपूर्ण माहिती आहे ते थोडक्यात समजून घ्या. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही इथे पाहू शकता महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे तो वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये सन्मान निधी वितरित होणार आहे. उद्यापासून म्हणजेच किती, 4 नोव्हेंबर, 5 नोव्हेंबर, 6 नोव्हेंबर, 2 ते 3 दिवसामध्ये हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तसेच महत्त्वपूर्ण अजून एक अपडेट आहे, ते म्हणजे महाराष्ट्रातील माता भगिनींना अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे आणि ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणींना 18 नोव्हेंबरच्या आधी eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही KYC केलेली असू द्या किंवा KYC केलेली नसू द्या, तरीसुद्धा तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो मिळणार आहे. परंतु 18 नोव्हेंबरपर्यंत लवकरात लवकर आपली जी काही KYC आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे, अशी माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत इथे महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी दिलेली आहे. तसेच पाहू शकता 2 ते 3 दिवसामध्ये हे पैसे तुम्हाला जमा होतील, म्हणजे 4 नोव्हेंबर, 5 नोव्हेंबर, 6 नोव्हेंबरपर्यंत हे पैसे तुमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या सर्व जिल्ह्यांमध्ये हे जमा होतील.